हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीचा जो नवीन सिलेबस आलेला आहे त्यामधील गणिताचा पहिला धडा पाहणार आहोत, My Village. My Village म्हणजे काय तर माझे गाव. विलेज म्हणजे काय तर गाव आणि माय म्हणजे काय तर माझे. तर खाली हे चित्र पहा, या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? या चित्रामध्ये आपल्याला इथं ढग दिसत आहेत, इथं पक्षी दिसत आहेत, परत हा एक कावळा आहे, हे झाड आहे, इथं माकड आहे, ही बाई काय करते, हापशाचं पाणी भरतीया, इकडं हा डोंगर आहे असा माग, हा सूर्य आहे, इकडे हे घर आहे, इथं हा एक रोड आहे, इथं एस टीची बस चाललेली आहे, इथं स्कूटीवर माणूस आहे, इथे एक कार आहे, हे घर आहे, इथं खारुताई आहे, इथं आहे मांजर, इथं आहे वासुदेव. आणि खाली काय आहे या चित्रामध्ये आता आपण पाहूया. खाली पण बरंच काही तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. इथे एक बाई आहे, हा माणूस आहे, इथे एक बाई आहे, हे मुलं काय चाललेले इथं रस्त्याच्या पलीकडे चाललेले इथं, ह्या कुत्रा आहे, ही गाय आहे, गायचं पिल्लू इथं, पुन्हा गायचा गोठा आहे हा, इथं रिक्षा आहे, इथं रिक्षा आहे, परत इकडे ट्रॅक्टर आहे, इकडे शेत आहे, हा रोड आहे, रोडच्या पलीकडे काय आहे, फुलं इथं. अशा पद्धतीने हे दाखवलेलं आहे. ह्या चित्रामध्ये आपल्याला काय शिकायचं आहे तर ते इथं आपण वाचूया. With the help of given pictures discuss the concept up down. Up down म्हणजे काय तर वरती आणि खाली. इन in-out म्हणजे काय तर इन म्हणजे आत, आउट म्हणजे काय तर बाहेर. फ्रंट अँड behind, फ्रंट म्हणजे काय तर पुढच्या साईडला, बिहाइंड म्हणजे तर मागच्या साईडला. With the student using positional word. Positional word म्हणजे काय तर आपल्याला डिस्कस करायचंय, काय करायचंय? Cat is under the tree. Cat is under the tree म्हणजे काय तर मांजर आहे ना, मांजर कुठे आहे? मांजरीला शोधा. ही राहिली मांजर, ती कुठे आहे? झाडाच्या खाली बसली ना, मग त्याला काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? Cat is under the tree. मांजर ही झाडाच्या सावलीमध्ये आतमध्ये बसलेली. आता इथं खारुताई आहे ना, ती काय करते या झाडावर आहे ना, मग आपण काय म्हणणार? खारुताई on tree. Kharutai on the tree म्हणजे काय तर ती झाडावर आहे. आता हा डॉग कुठे आहे? तो आहे हे जे आहे ना कंपाऊंड, हे दिसतंय ना, ह्या कंपाऊंडमध्ये आहे ना, मग आपण काय म्हणणार? Dog is in the compound.
ठीक आहे. Cow is in the cow hold. Cow hold म्हणजे काय, तर तिच्या गोठ्यात आहे. ठीक आहे. अजून काय वाक्य आहे ते पाहूया इथं. Monkey is sitting on the tree. Cow is inside the cowshed. Girl is near the gate. मग आता पाहूया, girl is near the gate. ही जी मुलगी आहे ना, ही मुलगी ती कुठे आहे? हा गेट आहे ना, ह्या गेटच्या नियर आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये सांगितलं आहे the girl is near the gate. आणि इथं सांगितलं आहे monkey is on the tree. अशा पद्धतीने आपल्याला फक्त हे काय करायचं होतं, बघायचं होतं, थोडं थोडं शिकायचं होतं. ह्या चित्रामध्ये काय आहे, म्हणजे गावाकडं काय असतं ते आपल्याला सांगितलेलं आहे. गावाकडं कसं माकड, कुत्रा बित्रा, काही लय गर्दी नसती, सगळे लोक हिंडत असतात तिकडं तिकडं. अशा पद्धतीने हा छोटासा धडा होता. तुम्ही जर गावाकडचे असताल तर तुम्हाला माहितीच आहे वातावरण कसं असतं हे गावाकडचं. जर शहरातले असताल तर तुम्हाला माहीत नसेल, त्याच्यासाठी तुम्हाला हा एक छोटासा छोटासा धडा होता My Village म्हणजे माझे गाव. हा धडा इथे संपलेला आहे. इयत्ता पहिलीचं सर्व सिलेबस या चॅनलवरती अवेलेबल आहे, तर तुम्ही पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you so much for watching this video.